महाराष्ट्रातील खानदेशमधील धुळे जिल्ह्यातील साक्री जवळ असलेले सामोडे येथील जागृत महादेव मंदिर, जे प्राचीन काळापासून स्वयंभू देवस्थान गांगेश्वर महादेव मंदिर असून या मंदिरातील पिंड ही प्राचीन काळापासून पाण्यात विराजमान आहे. ही पिंड पूर्णपणे पाण्यात बुडालेली असून हे पाणी बाराही महिने सतत वाहत असते. या पिंडीच्या अवतीभोवती पाण्यात नागदेवता भाग्यवान व्यक्तीला दिसत असतो. या पाण्याची चव नारळाच्या पाण्यासारखी गोड असून या पाण्याने या तीर्थक्षेत्रात वेगवेगळ्या विधी भावपूर्णरित्या पार पाडल्या जातात. या ठिकाणी महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा पार पडते. या तीर्थक्षेत्राला महाराष्ट्रातील असंख्य भक्त भेटतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी नवस बोलतात व तो नवस गांगेश्वर महादेव नक्कीच पूर्ण करतो अशी श्रद्धा भक्तांची आहे.
आपण बघत आहोत की MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये या महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील गांगेश्वर हे सामोडे येथील तीर्थक्षेत्रात आपण आलेलो आहोत आणि या तीर्थक्षेत्राविषयी इथले जे पुजारी आहेत
त्यामुळे फाटक महाराज आणि पंडित गोपाल पंडित
पाठक पाठक महाराज आणि गोपाळ पंडित महाराज, आपण यांच्याकडून या मंदिराची आख्यायिका काय असेल तर ती जाणून घेणार आहोत.
महादेव मंदिर आहे हे फार पुरातन आहे, पुरातन महादेव मंदिर आहे.
हां,
या ठिकाणची जी महादेवाची पिंड आहे हिच्यावर नेहमी सतत पाणी जो आहे, पाण्यात बुडलेली पिंड आहे, पाणी नेहमी सतत वाहत असतं आणि हे एक जागृत शिवालय आहे.
वाहत राहतो,
अगदी जे भक्त या ठिकाणी येतात त्यांच्या मनोकामना परिपूर्णच होतात. अगदी जोही जी अपेक्षा आपली मनामध्ये घेऊन आलेला असेल त्यांची अपेक्षा या ठिकाणी परिपूर्ण होतात. असं हे महादेवाचं जे मंदिर आहे, गांगेश्वर महादेव मंदिर, हे चिकसं आणि सामोडं या गावांच्या वेशीवर आहे. फार प्रसिद्ध असं मंदिर आहे. या ठिकाणी दर सोमवारी खूप भाविकांची प्रचंड अशी गर्दी असते. दरवर्षी महाशिवरात्रीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. ते यात्रेमध्ये हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, आपली मनोकामना महादेवाजवळ सांगतात आणि भक्तांची ती अपेक्षा परिपूर्णसुद्धा या ठिकाणी होत असते.
पूर्ण कर नवस पूर्ण केला जातो बरं का. या मंदिरात जो कोणी नवस करतो तो कायम पूर्ण होत असतो बरं का. जे का कोणी काही मानला तरी त्याचं पूर्ण मुलबाळ होणं बरं का, जे जे नवस आहे ते पूर्ण होतात.
हे मंदिर प्राचीन आहे, स्वयंभू आहे?
एकदम शिवकालीन आहे, स्वयंभू आहे. हां,
स्वयंभू आहे, प्राचीन आहे.
स्वयंभू आहे. ही पिंड जी आहे या मंदिराची, ही ही समोर असलेली पिंड आहे की एक पाण्यात पिंड आहे?
नाही मागे पण समोर एक पाण्यातली वेगळी पिंड आहे, महा पाण्याची महत्वाची पिंड आहे.
ती पाण्यात असणारी पिंड ही पहिल्यापासून तशीच आहे
मंदिराच्या गाभाऱ्यात
पहिल्यापासून हो, तशीच आहे, अजून बदलली नाही.
की आधीपासून?
पहिल्यापासून स्वयंभू तीच पिंड आहे. अजून तिचं म्हणजे नूतनीकरण, जीर्णोद्धार वगैरे काही नाही. पहिल्यापासून जे
नवसाला पावतो हा देव.
जे जे नवस ते पूर्ण होतात.
नवसाला पावणारा महादेव आहे.
नवसाला.
यात्रा चांगल्या प्रकारे भरते. कोणी काही बी नवस केला, कोणी काजळ भरतं, कोणी काही करतं देवाला बरं का, तो सर्व मुला मुलगा
हं.
अगदी कोणी चांदीचा नाग या ठिकाणी अर्पण करून जातो.
होण्यासाठी नाग देतात, खूप लोक अर्पण.
अ, असं ऐकलं होतं की या जी पिंड पाण्यात आहे त्या ठिकाणी काही कालावधी आधी तिथं सर्प दिसत होता, ते अजूनही दिसतोय का?
हो, नाग येतो, सर्प येतो, दिसत होता,
आजही दिसतोय, आजही दिसतोय.
येतो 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 येतो, कधी कधी द- दर्शन दाखवतो
आजही काही भाविकांना त्याचं दर्शन होत आहे. सर्प जो आहे त्याचं काही भाविकांना आजही दर्शन दृष्टांत महादेव आपल्या त्या ठिकाणी दाखवतात.
दाखवतो.
पूर्वी तो होताच, पण आजही काही भाविकांना त्या ठिकाणी दृष्टांत होतो आहे.
ते जे पाणी निघतं ते पाणी अ, काही अ,
सोडलेलं नाही, काही नाही. हे स्वयंभू महादेवाची लीला आहे, हा चमत्कार आहे त्याचा कायम पूर्वी नैसर्गिक आहे, तो नैसर्गिक आहे.
हे आठ आठ कायम आहे ते पूर्वीपासून पाणी, पूर्वीपासून ही पिंड पाण्यातच आहे. त्याच्यात ते आटतही नाही, पाणी कधीच कमी होत नाही.
अगदी
कधीच कमी होत
मे राहू द्या, पावसा दुष्काळ पडू द्या, तरी पाणी तर असतंच काय,
उन्हाळा असला पाणी या ठिकाणी असतं. नैसर्गिक आहे ते महादेवाची लीला आहे.
बरोबर.
त्याच्या पुढचं तो बरोबर महादेवाची पिंड पाण्यामध्ये बुडलेली असते, नैसर्गिक पाणी येतं.
ते कमी होत नाही.
कमी होत.
आणि त्याला जर काम करायचं ते फार वर्ष आयुष्यात एकच वेळा फक्त कमी झालं होतं, कधीच कमी झालं नाही. आणि तेव्हा त्याने स्वतः काम दुरुस्ती करून दिलं मला.
बरं. अ, दादा, आपली प्रतिक्रिया काय आहे या मंदिरासंदर्भात?
हे पुरातन काळातील स्वयंभू मंदिर आहे आणि अ, खूप म्हणजे या ठिकाणी अ, पूर्वजपासूनच मानता मानली जाते आणि त्या मानता पूर्ण पण होतात. जे काही मागितलं देवाजवळ, भगवंताजवळ, ते पूर्ण करतात आणि ते आपल्या पाठीशी आहे. हे सगळ्यांची श्रद्धा आहे आणि देवाची पण साथ आहे.
यांचे पण नोकरीचा मानदेचा होता बरं का नवस, यांची नोकरी पूर्ण झाली क्लिअर.
नवसच होत.
म्हणजे जी इच्छा आपण मनात
हो, ती पूर्ण
मनात
बाळगतो
करतो.
बाळगतो ती पूर्ण होते,
ती पूर्ण अ, करण्याचं काम या स्वयंभू मंदिराच्या माध्यमातून पूर्ण होत असते.
पूर्ण होते.